Iran आणि Israel यांच्यातील शत्रुत्व हे काही आपल्यासाठी नवीन नाही. इस्रायलच्या अस्तित्वाला Iran नेहमीच आव्हान देत आलेला आहे, तर Israel इराणच्या अणु कार्यक्रमाला स्वतःच्या सुरक्षेचा धोका मानतो. गेल्या काही वर्षांपासून हे तणाव लपवले गेले होते, परंतु दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये झालेल्या थेट हल्ल्यांमुळे हे युद्ध उघडपणे आता सर्वांच्या समोर आले आहे. सध्याच्या जून दोन हजार पंचवीसमध्ये इराणने इस्रायलवर क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ले करून नागरी भागांना लक्ष्य केले, तर त्याला प्रत्युत्तर देत इस्रायलने सुद्धा इराणच्या अणुसंशोधन केंद्रावर हल्ले करून मोठी धडक दिली. यामध्ये इराणचे शास्त्रज्ञ, लष्करी तळे आणि ऊर्जा केंद्रे उद्ध्वस्त झाली. दोन्ही देशांमध्ये सततच्या चाललेल्या हल्ल्यांनी संपूर्ण जगाला मात्र हादरवून टाकले आहे. पण कधी काळी एकमेकांचे पक्के मित्र असलेले Iran आणि Israel एकमेकांचे इतके कट्टर दुश्मन का बरं झाले, हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. एकोणीसशे पस्तीस पूर्वी म्हणजेच पहिल्या महायुद्धाच्या काळात इराणचं नाव होतं पर्शिया. या काळात इराणवर म्हणजेच पर्शियावर कजर घराण्याची सत्ता होती. पहिल्या महायुद्धाच्या काळात इराणमध्ये रेझा शाह नावाचा एक कर्नल होता आणि पहिल्या महायुद्धाचा शेवट होता होता रेझा शहा एक मोठा पराक्रमी सेनानी ठरला आणि त्याच काळात रेझा शहानं पार्शियातल्या कजर घराण्याचा शेवट करून स्वतः स्वतःला पार्शियाचा नवा राजा म्हणून घोषित केलं आणि स्वतःचं नाव त्याने रेझा शहा पहलवी असं केलं आणि तेथूनच पहलवी घराण्याची सुरुवात झाली. याच रेझा शहानं एकोणीसशे पस्तीस साली पार्शियाचं नाव बदलून Iran असं ठेवलं. एकोणीसशे एक्केचाळीस साली रेझा शहानं त्याची सत्ता आपल्या मुलाकडे म्हणजेच मोहम्मद रेझा शाह पहलवी याच्याकडे सोपवली. हे दोघेही स्वतःला सर्वोच्च सेनापती असे म्हणवून घेत, त्यामुळे संपूर्ण मिलिटरीची दोरी यांच्याच हातात होती. पण तरी देखील इराणमध्ये एक निवडून येणारं सरकार असायचं. त्याचे प्रमुख म्हणजेच पंतप्रधान हे सत्ता राबवायचे. पण America ला आणि ब्रिटिशांना ही गोष्ट अजिबात पचत नव्हती, कारण एकोणीसशे पन्नासच्या दशकात त्यावेळचे पंतप्रधान असणारे मोहम्मद मोसादेग यांनी इराणमधील तेल संपत्तीचे राष्ट्रीयीकरण केले. त्यामुळेच त्यांच्याविरुद्ध बंड करून त्यांना सत्तेतून बेदखल करण्यात आले आणि संपूर्ण सत्ता आता मोहम्मद रेझा शाह पहलवी यांच्या म्हणजेच राजाच्या ताब्यात आली आणि अर्थातच राजा America आणि ब्रिटनला हाताशी धरून राज्य करू लागला. आणि ह्या शहाच्या काळातला Iran इस्रायलचा अतिशय जवळचा मित्र होता. Iran सोडून बाकीचे सगळे अरब देश इस्रायलचे शत्रू होते. त्यामुळे इस्रायलचे तेव्हाचे पंतप्रधान डेव्हिड बेन गुरियन असं म्हणायचे की Iran हा आमचा एकमेव विश्वासू मित्र आहे. शहाच्या राज्यात इराणमध्ये आधुनिकतेचे धोरण हाती घेण्यात आले.
पश्चिमी शहरीकरण, शिक्षण, कायदे व स्त्रियांच्या सहभागा सहभागासंदर्भात सुधारणा करण्यात आल्या. परंतु ही सर्व धोरणे हुकुमशाही पद्धतीने राबवली गेली. त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोषही वाढत गेला. पण त्यांना याविरोधात काही बोलता येत नव्हते, कारण इराणचे सैन्य, इराणचे पोलीस प्रशासन हे सर्व शहाच्या ताब्यात होते. ज्याप्रमाणे America आणि ब्रिटन शहाच्या माध्यमातून आपली सत्ता इराणवर राबवत होती, ही गोष्ट इथल्या कित्येक लोकांना आवडत नसे. त्यामुळे शहा सरकाराविरोधात लोकांच्या मनामध्ये रोष निर्माण होऊन तो वाढतच चालला होता. याच रोषाचा फायदा एका मौलवीने घेतला आणि त्या मौलवीचंच नाव होतं ayatulla khomeni. ayatulla khomeni हे इस्लामिक कायद्याचे पंडित होते. शहाचं राज्य अमेरिकेला मदत करत होतं हे त्यांना चांगलंच माहिती होतं. इराणमध्ये जे अमेरिकन सैन्य राहायचं त्यांनी जर इराणमध्ये कोणताही गुन्हा केला तर त्यांच्यावर जो खटला चालायचा तो इराणच्या न्यायालयात न चालता तो अमेरिकेत चालायचा. याच गोष्टीवर ayatulla khomeni यांनी आवाज उठवायला सुरुवात केली. मूळ इराणी लोकांच्यावर एकीकडे अन्याय होत असताना अमेरिकेला अशी वेगळी वागणूक का बरं दिली जाते याबद्दल त्यांच्या मनात राग होता. पण याबद्दल सरकारने चौकशी आणि निदर्शने केल्यावर ayatulla khomeni यांना तुरुंगात टाकण्यात आले आणि नंतर जेव्हा त्यांची सुटका झाली तेव्हा खोमेनी यांना इराणचे पंतप्रधान हसन अली मनसूर यांच्यासमोर उभं करण्यात आलं. तेव्हा मनसूर यांनी खोमेनी यांना सांगितलं की तुम्ही केलेल्या कृत्याबद्दल शाह सरकारची आणि अमेरिकेची माफी मागावी. त्यावेळी खोमेनी यांनी या गोष्टीस नकार दिला. तेव्हा मनसूर यांनी रागाच्या भरात खोमेनी यांच्यावर हात उचलला. त्यानंतर फक्त दोनच महिन्यात हसन अली मनसूर यांची हत्या करण्यात आली. या खुनाच्या आरोपात नंतर चार लोकांना मृत्यूदंडही देण्यात आला. पण या खुनानंतर पुढच्या काही वर्षांसाठी ayatulla khomeni गायब झाले आणि एकोणीसशे त्रेपन्न साली इराणची संपूर्ण सत्ता शहाच्या ताब्यात आली आणि त्यानंतर इराणमध्ये सावक नावाचं एक स्पेशल युनिट तयार करण्यात आलं, जे युनिट फक्त शहाला रिपोर्ट करायचं आणि शहाच्या म्हणण्यानुसारच गोष्टी घडवून आणायचं. ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सावकने स्वतःच लावलेल्या एका आगीत चारशे लोकांचा मृत्यू झाला. त्यामुळे संपूर्ण जनतेत संतापाची लाट उसळली आणि या गोष्टीचा निषेध करण्यासाठी काही लोक तेहरानमधील एका चौकात जमले आणि शेकडो लोक एकत्र जमल्यामुळे सावकने त्यांच्यावर गोळीबार करण्यास सुरुवात केली आणि या गोळीबारामध्ये शंभरपेक्षा अधिक लोक मारले गेले. आणि त्या दिवसालाच इराणच्या इतिहासात ब्लॅक फ्रायडे असं म्हणून ओळखलं जातं. अशा रीतीने सावकच्या विरोधात आणि शहाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जनमत तयार होत गेलं.
आणि या जनमताचं नेतृत्व आपोआपच ayatulla khomeni यांच्याकडे आले. शहाच्या विरोधात आता लोक इराणच्या रस्त्यावर उतरायला लागले आणि अखेर एकोणीसशे एकोणऐंशी साली ayatulla khomeni इराणमध्ये परत आले आणि स्वतःला इराणचे रक्षक रक्षक म्हणून घोषित करत मुस्लिम राज्याची स्थापना केली. अशा तऱ्हेने एकोणीसशे एकोणऐंशी साली इराणमध्ये इस्लामिक क्रांती झाली. शहा यांना पदावरून काढून टाकण्यात आले आणि खोमेनी यांनी इस्रायलशी सगळे संबंध तोडले. Israel आणि इराणमधील मैत्री तुटली आणि शत्रुत्व वाढलं. Iran एक इस्लामिक देश बनला आणि त्यांनी इस्रायलला शत्रू असे संबोधले. कालांतराने हे शत्रुत्व इतके वाढले की Iran इस्रायलला आता आपला एक नंबरचा शत्रू मानतो. आशा करते तुम्हाला या व्हिडिओमधून काही महत्त्वपूर्ण माहिती मिळाली असावी. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये काही महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.